हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आमच्या घरी गौराई बसलेल्या आहेत आणि हेच सगळं आमची धमाल मस्ती या तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गौराई गौराई कशाच्या पायी?
हळदी कुंकवाच्या पायी.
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 हा लगेच. हा एक हा हा एक पायावर पप्पांना घेऊन ठेवला
ओरडायचे नाही.
अजून एक टाकली सुपारी थोडी.
एक आहे तुझं सुके गेली नाही ना दुसरी?
हम्म.
राहू दे.
दोन तीन टाकले सुपाऱ्या मी. हम्म. असं सुपारी ठीक आहे, सुपारीच नाही. हम्म.
तुला आहे का बघ पहिले.
हा, हे काय घेतले मी.
हा हा ठेव इथे ठेवूया.
हम्म.
हं. खोबरं खोबरं ठेव जरा.
त्याच्यातलं खोबरं.
तो पण निरंजन नाही आहे ना?
निरंजन आहे ना ग?
निरंजन आहे का ग?
मम्मी निरंजन दे.
निरंजन दे ना जरा.
छान सजवलंय.
आदिती होती पूर्ण.
ए गौराई, ए गौराईला मी फोन पण आणला लावायला. फोन ना म्हटलं विसरेल म्हणून सुपातच ठेवला.
हे छान, ही पण मस्त नेसवली साडी. साडी सुंदर आहे ग.
ती
कुंकवाच्या गोण्या उधळीत चालल्या.
कुंकवाच्या गोण्या उधळीत चालल्या.
कुंकवाच्या गोण्या उधळीत चालल्या.
कुंकवाच्या गोण्या उधळीत चालल्या.
उंच उंच टेकडी, टेकडीवर झोपडी, झोपडीत बसून कान्हा वाजवितो बासरी.
उंच उंच टेकडी, टेकडीवर झोपडी, झोपडीवर बसून कान्हा वाजवितो बासरी.
बासरीच्या आवाजाने गाय आमच्या बावल्या.
बासरीच्या आवाजाने गाय आमच्या बावल्या.
हळदीच्या उधळीत चालल्या.
हळदीच्या गोण्या उधळ.
साईडला ना.
काय बोलायचं?
ए, मी बोलू, मी बोलू. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, त्याच्यात आहे सासरवायाची खूण. अं, रवींद्र रावांचं नाव घेते, चौगुलेंची सून.
माझं पण तेच आहे ते. शंकराला बेल घालते वाकून आणि प्रवीण रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, प्रशांतरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
शिर्डीचे साई, शिर्डीचे साई, कोल्हापूरची अंबाबाई, अं, कमलाकर रावांचं नाव घेते, साक्षी हार्दिकची आई.
माझं काय आठवण तोपर्यंत. सासू सासरे मायाळू, दीर माझा हौशी, शिवाचं नाव घेते मंगळगौराच्या दिवशी.
दारात होती तुळस, त्याला घालते परी.
बाई पाणी, रवींद्ररावांची मी आहे राणी.
चांदीची कळशी खडे साखरेने घातली, अं, भरतरावांचं ना- नाव घेताना रामसीता असली.
आता लवकर. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, चंद्रकांत चंद्रकांतरावांचं नाव घेते, लक्ष्मी त्यांची माऊली.
काळ झाड रामफळी झाड ही करते पंढरपूरच्या चांदीच्या चौकटी, सोन्याचे कवड उघडून पाहते काय काय पोरी, साडी अंजीरचा भात भातार तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा राहल चिरबंदी वाडा, चालण्याचा झोक कमरात मोठं ठासून म्हणाला तुम्ही असले गालात रंगमालाची हवा किती बत्तीस पानाचा इडा ते अब्रू बंदर की वस्ती, गुडघेर साड्या नेसती चंद्रपूर साडी नेसाचा थाट, बिल्ड्यान कुठलं देऊळघाट देऊळघाटचा अडकिता हिरी सुपारी जालन्याची, खरेदी केली औरंगाबादच्या वाण्याची, औरंगाबादची खारीक बेलापूरला कायदा निघला बारीक, नेवाशाची डबी कोकणवर मोटर उभी, खामगाव पेठा तिथं पाण्याचा तोटा, हरिभाऊ त्याचं नाव घेता येळ गेला सगळा.